तथा परमात्मा द्वयानन्दं पूर्णपूर्वे समाया स्वयमेव जगद्भूत्वा ब्रह्मानन्दं प्रवक्ष्यामि नाते तस्मिन् शेषतः एकामुष्मिकानर्थं रातुं सुखाय
वासुवानन्दानन्तरमानन्दातीन्द्रवेत्तु योगी जनानन्दं
वेत्तु योगी जनानन्दं गतिः।
आपला चालू विषय कोणता आहे? आत्माच किम स्वरूप आहे. आत्माच किम स्वरूप प्रेमस्वरूप आहे. आत्मनसतो काम आहे.
सर्वं प्रियं भवति.
त्याच्यावरचं प्रेम कसं असतं ते 31व्या श्लोकात सांगितलं. मान भूमी भूयांसमिती प्रेमात्मजो आणि अशैश्वरवश्य दृष्टा प्रत्यक्ष प्रीतिरात्मने. मी नसावं असं वाटत असते का मी असावं असं वाटत असते? हेच आत्म्यावरचं काय. भयांसं सर्व काळ माझं अस्तित्व जसाच्या तसाच असावं असं जे अंतःकरणामध्ये प्रेम असतं हेच आत्म्यावरचं काय.
प्रेम आहे
एका ठिकाणी दिसून येतं की सर्वांच्या ठिकाणी न मरणे निर्विवाद जगापुढे.
सर्वांचे जगापुढे
अशा प्रकारे श्रुती स्मृती वगैरेच्या द्वारा सिद्धी करून इत्यादी प्रिवी श्रीवी प्रीतौ सिद्धात्मात्मने एव पुत्र भार्या अशेषत्वनात्मना कश्चिदीरितम इत्यादी बी स्त्रीवी प्रीती सिद्धरात्मनी आत्मनी अशा रीतीने. आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नाही का सर्व प्रीती दिसत असताना देखील पुत्र भार्या आदी अशेषत्व आत्मना केशी त्या आपण आतापर्यंत काय सिद्ध करून दाखवलं? श्रुती पुराण वगैरेच्या द्वारा आत्माच किम स्वरूप आहे, अत्यंत प्रेमस्वरूप आहे असं आम्ही सिद्ध काय केलं, करून दाखवलं नाही का.
प्रेम स्वरूप करून दाखव.
प्रीतीचा विषय कोण आहे? परमात्माच आहे. आता वादी लोकांचं मत असं आहे पुत्र भार्या आदी शेषत्व आत्मना कशी, म्हणून पुत्र भार्या आदी शेषत्व म्हणून पुत्र भार्या वगैरे शेषी आहे. बाईचं नाव नाही बरं का, शेषी म्हणजे नाही लक्षात. शेष आणि शेषी याच्यामध्ये भलता संबंध समजायचा नाही. मग पुत्र भार्या आदी शेषत्वम हे बघा, आतापर्यंत आपण कसे सिद्धी करून दाखवली? आत्माच किम स्वरूप आहे, प्रेमस्वरूप आहे, असे प्रीतीचा विषय आहे.
प्रेम स्वरूप
आता काही लोकांचं मत आहे, दर्शनकार लोकांचं मत, पुत्र भार्यादी शेषत्व आत्मा आलं का लक्षात? पुत्र भार्यादी शेषी आहेत. काय आहे? मुख्य प्रेमाचा विषय कोण आहे? पुत्र भार्यादी मुख्य प्रेमाचा काय आहे?
विषय
आत्मारस्तु काम आहे.
सर्व
आतापर्यंत कोण सर्वामध्ये प्रेमाचा विषय कोण सांगितला?
आत्मा सांगितलं.
आणि आता काय म्हणतात?
पुत्र
हेच खरे प्रेमाचे काय म्हणजे शेषी झाले.
विषय
काय झाले?
शेष
आणि आत्मा काय झाला मग? नाही नाही, हे कोण झाले?
शेष
शेष. आणि दोन आहे, शेषी आणि
शेष
दोन आहे, शशी आणि शेष. मग आता आत्मा शशी आहे. आतापर्यंत आपण अनेक दृष्टांताच्या द्वारा ही गोष्ट काय केली, सिद्ध केली.
सिद्ध केले
पण वादी बांधव आहे पहा, खरे प्रेमाचे विषय शशी कोण आहे? पुत्र, भार्या आणि हे आहे. आणि आत्माचे कोण आहे त्याचा?
विषय
म्हणजे पुत्र भार्या आदी करता आत्मा काय आहे? प्रेम आहे. खरं प्रेम कोणावर आहे?
पुत्र पुत्र भार्यांच्या
आणि त्याच्या प्रेमामुळे कोणाच्या म्हणजे पुत्र भार्या आदी शशी झाले आणि हा कोण झाला?
प्रेम
शेष.
शेष
हे पहा. आणि आतापर्यंत आपण काय शुद्ध करून दाखवलं? आत्माच अत्यंत प्रिय त्याचा काय?
विषय
वादी काय म्हणतो? नाही, पुत्र भार्या आदी हे अत्यंत प्रेमाचे विषय आहे आणि आत्मा त्याचा सुख साधन आहे.
प्रेमाचे
आलं का लक्षामध्ये श्लोकाचा? हे पहा, शब्दादेवी न इत्यादी प्रीतो बरं का, सिद्धात्मने मानभूयम हे भूयंसम मी सदा सर्व काळ असावा असं आणखी आत्म्याच्या वरती असलेलं प्रेम असताना देखील सिद्ध करून दाखवलं असताना आत्माने पर्याय शेषोत्तम आत्माला आत्मस्वरूपाच्या ठिकाणी शेषत्व आहे आणि पुत्रभार्याच्या ठिकाणी काय शेष आहे. आणि हे पहा, आपल्या अन्नावरती आपलं प्रेम आहे, पण ते प्रेम कसं आहे? सुखाचं साधन आहे म्हणा अन्न कोणाचं,
सुखाचे
आणि आपण कोण आहोत?
साध्य
नाही, आपण कोण? आपण शेषी हवा आणि अन्न हे काय?
शेष आहे
शेष आहे. अन्नाकरता आपण आहो का आपल्याकरता अन्न आहे?
आपल्या करताना
आपल्याकरता अन्न. म्हणून अन्न काय झालं? सुखाचं साधन झालं. कोणाकरता? आपल्याकरता. आपण कोण झालो?
शेष झाले
शेषी. आणि अन्न काय झालं?
शेष
अन्नाकरता अन्नावरती प्रेम आहे का आपल्याला उपयोगी म्हणून प्रेम आहे?
आपल्याला उपयोगी म्हणून
आपल्याला उपयोगी म्हणून त्याच्यावर काय प्रेम आहे.
प्रेम आहे
त्याप्रमाणे पुत्रभार्यादी करता असून नसून पुत्रभार्याधिकाच्या करता जे प्रेम दिसत असतं ते त्याचं शेषत्व आहे असं ते सांगतात. आता एक एक घ्यायचं बरं, कोणत्या घेतला, कोणता घेतला आहे पत्र. सगळं प्रेम कोणावरती आहे? पत्रावरती आहे. कशावरून आहे हो? 33वा श्लोक बघा. एतद् विवक्षया पुत्रे मुख्य आत्मत्वं श्रुतिरितम आत्मा वै पुत्र नामेति तच्च उपनिषदादी स्फुटम. आता उपनिषदातला आणि प्रमाण देऊन सांगतात एतद् विवक्षया एवढ्यामुळे मुख्य पुत्री मुख्य आत्मात्मा, मुख्य आत्मत्व कोणाच्या ठिकाणी
पुत्राच्या ठिकाणी,
आणि पुढे गौणाच्या ठिकाणी कमी आले. म्हणून एतद् विवक्षया म्हणजे एवढ्यावरून पुत्री मुख्य आत्मत्व, मुलावरती अत्यंत काय आहे? प्रेम आहे. कोणावरती?
मुलावर,
मुलावरती. श्रुतिरीत म्हणजे श्रुती आम्ही प्रमाण कोणाचं सांगतो? श्रुती.
श्रुतीचं
खरा प्रेमाचा विषय कोण आहे? मुलगाच आहे. कशावरून? पुत्रवै नामेति तच्च उपनिषदाने. पुत्रवै नामेति, पुत्र म्हणजे मीच म्हणजे
पुत्र.
काय अर्थ केला आहे वाच्यावर? पुत्र नाम आहे ते
कित्येक असे म्हणतात, हे अभिव्यक्त करण्याच्या इच्छेने आत्माच पुत्र आहे अशा अर्थाच्या श्रुतीने पुत्राचे मुख्य आत्मत्व सांगितले आहे.
आत्मा वै पुत्र नामे म्हणजे श्रुतीने पुत्र हाच आत्मा आहे असं सांगितलेलं आहे. अत्यंत प्रेमाचा विषय तुमच्या ह्याच्यामध्ये गेला ना, अत्यंत प्रेमाचा विषय त्याचं आत्म्याचं काय आहे?
स्वरूप आहे.
यमात्मा परप्रेमा मानवभाव.
परानंद परप्रेमास्पदम इति प्रेमा
अत्यंत प्रेमाचा विषय कोण आहे?
आत्मा आहे.
आम्ही सांगतो तसा अत्यंत प्रेमाचा विषय कोण आहे? पुत्र आहे.
पुत्र
कोण सांगते? पुत्रवै नामे, पुत्रच आत्मा आहे असं कोण सांगते?
श्रुती सांगते.
कोणाचं प्रमाण दिलं?
श्रुतीचं
असं दुसऱ्या प्रमाणाची आवश्यकता नको. एकदम मुख्यमंत्र्याची सही झाली म्हणजे संपलं सगळं. दुसऱ्याच्या सहीची काय नाही, मग कशाला चिल्लर लोकांची.
गरज
मग हा श्लोकाचा अर्थ पहा. एतद् विवक्षा म्हणजे एवढ्यावरून पुत्र मुख्य आत्मत्व, पुत्राच्या ठिकाणी मुख्य आत्मत्व आहे. कोण सांगते? श्रुती सांगते. ते श्रुतीच तिथे देऊन सांगतात आत्मा वै पुत्र नामे ते, पुत्रच कोण आहे?
आत्मा आहे.
आत्मा आहे असं कुठे सांगितलेलं आहे? उपनिषदामध्ये.
म्हणलं कशावरून आत्माच आणि पुत्रच आत्मा आहे, त्याच्याकरता 34वा श्लोक. सोयस्य आत्मा पुण्येभ्यः कर्मेभ्यः प्रतिधीयते न तस्य आत्मायं कृतकृत्यता प्रमीयते. सोयम आत्मा पुण्येभ्यः कर्मेभ्यः प्रतिभ्यः. नाही का आपल्या कुठे लग्नात असेल, हा जरी नाही गेला तरी कोणाला पाठवतं? मुलाला. आपला प्रतिनिधी कोण?
मुलगा.
हा म्हणला तुम्ही लग्नाला आले नाही, हा म्हणला मुलाला नाही पाठवलं होतं का? म्हणजे मुलगाच आमचं कोण आहे?
स्वरूप.
हे भास्य आत्मा पुण्यभ्य, जेवढी पुण्याचे कार्य असेल तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये कर्मेभ्य प्रतिज्ञ. एखादी देणगी द्यायची असली म्हणलं गोविंदा तुमच्याकडून देणगी पाहिजे, पण गाठ कोणाची पडली?
मुलाचे.
पोराची पडली. म्हणलं कशा करता आले होते? देणगी करता, घेऊन जा म्हणला 500 रुपये. आता पोराच्या बाबतीत जमलं. म्हणलं कोणाकडे गेला?
वडिलाकडे.
बापाकडे. मला सप्ताहाचा याचा देणगी पाहिजे. म्हणलं द्या की देणगी. म्हणलं आमच्या मुलांनी दिली नाही का? म्हणलं तुमच्या मुलानं दिली, तुम्ही कुठं दिली? म्हणलं मुलात आणि माझ्यात काही भेद आहे का? मुलानं दिली म्हणजे कोण दिली?
मी दिली.
माझ्याकडे योजना कोणाची केली? मुलाची. मग प्रेम कोणावर आहे?
मुलावर.
मग कर्मे स्वतः जरी नसला तरी सुद्धा काय करतो तो? कोणत्याही कर्माकरता आपण जरी लग्नाला नाही जाऊ शकलो तरी मुलाला पाठवतो. मुलाला आपण जरी जेवण्याकरता नाही जाऊ शकलो तरी मुलाला काय करतो? मग तो समजून जातो, मुलगा आला काय आणि बाप आला काय, दोघंही काय आहे.
एकच
अतस्य अंतरमात्मानं कृतकृत्यता प्रमीयते. अरे अथास्य अंतरात्मानं, तोच आपला आत्मा आहे असं समजून मुलाच्या योगाने काय होतं? कृतकृत्य होतं. असं श्रुती. जरी याने कर्म केलं नाही, मुलाने जरी कर्म केलं असेल तरी हा काय होतं? कृतकृत्य. म्हणजे मुख्य आत्मा तो कोणावर आहे?
पुत्रावर.
पुत्रावर आहे. कोणाचं मत आहे? वादी. व्यवहारात तरी काय आहे? सगळं आहे काय? सत्य आत्मनि लोकेस्ति ना पुत्रस्य वै अनुशिष्टं पुत्रमेव लोकत्रयं मनीषिणः. सत्यपि आत्मनि लोकोस्ति न पुत्रस्य वै. सत्यपि आत्मनि लोकोस्ति नाही का? असा व्यवहार आहे. मध्ये कारण मुलगा असेल तर तो सत्यलोकाची काय होते? प्राप्ती होते. निपुत्रिक असेल तर त्याला सत्यलोकाची काय होत नाही. यावरून मुख्य आत्मा तो कोणाच्या ठिकाणी? मला हे पहा, सत्य आत्म्याने एकोसी आत्मा असून सुद्धा, कोण असून सुद्धा,
पुत्र आत्मा
तरी पण सत्यलोकाची प्राप्ती कोणामुळे होते? आत्म्यामुळे होते का मुलामुळे होते?
मुलामुळे
मुलामुळे. आहे का नाही? नपुत्रस्य, ज्या निपुत्रिक असेल त्याला स्वर्गाधिकाची काय होत नाही.
प्राप्त होते.
व्यवहारामध्ये पाहणं माणसं व्यवहारात लौकिकामध्ये आपल्याला दिसते काय, तरी आता काल बरं आहे आपल्या पूर्वीच्या कालामध्ये. मुलगा म्हणून काय काय लोक करतात, जारण मारण उच्चाटन स्तंभन मोहन असे आपले काय काय नाही नाही त्याला नवस करणे अमकं करणे, हे सगळं कशा करता? मुख्य आहे ना.
मुलं
पण ग्रामीण भाषा आहे ना. लग्न झाल्यानंतर सर्वांची जरी इच्छा असली तरी मुख्य इच्छा कोणती असते?
मुलं
मुलगा. मुलगी का असे ना, त्याच्यात मुलगा झाला तर मग हे उदाहरण आहे.
अधिक
न पुत्रस्य गती सर्व राज्यम प्रक्रियते. दशरथ राजा उद्विग्न असलेला होता असं सांगतात बाबा, आपल्याला काय माहिती आहे. आम्ही तीनच बाया ऐकून होतो कोणाला,
दशरथ
पण 700 बाया होत्या म्हणतात असं सांगतात बाबा. पण निपुत्रिक कोण होता? पुत्रहीनस्य मे राज्य सर्व दुःख आहे. हे संसार तर मानसिक दुःख आहे, जावे त्याचे वंश आहे, ते फार कठीण आहे. माणसापेक्षा बाईला अधिक दुःख होते, कारण तिला इतर बाया काय समजतात, वांझ म्हणतात तिला. काय वांझपणाचं दुःख जाळत असते बाबा. हे बरं आहे आपलं वारकरी शिक्षण, आपल्याला काय नाही त्याचं कोणत्याही प्रकारे काय नाही. नाही ना, आपली संस्थेची शाखा सहज आहे. लौकिक अपि पुत्रस्य हा श्लोक होता. सत्यपि लोकोस्वी न पुत्रस्य एव आहे ना, न पुत्रस्य सत्यलोक आत्मा असून सुद्धा जर मुलगा नसेल तर त्याला सत्यलोकाची प्राप्ती होत.
नाही.
अनुशिष्टम आणि पुत्रमेव लोकमाहुर मनीषिणा, अनुशिष्टम पुत्रमेव लोकमाहुर मनीषिणा. म्हणून लोकांमध्ये मुख्य आत्मा कोणाला सांगितलं जातं? पुत्रालाच मुख्य आत्मा सांगितलं जातं.
मनुष्य लोके जयस्यात पत्रेणैव मुमूर्षुवत् पत्रम तम ब्रह्मत्यवेदमन्मन्मन्त्रगैः. मनुष्य लोके जयस्यात पुत्रेणे वै तरेण. मनुष्य लोकांमध्ये सार्थकता कशामुळे कशामुळे? पुत्रेणे वै. आपलं वेदांतशास्त्र नाही बरं का ना, जन्म आलो त्याचे नाजी सार्थक झाले, हे वेदांतशास्त्रातली भाषा आहे. जर आत्मदर्शन झालं तर जन्म कसा गेला? फुकट. तसं तुमच्या गृहस्थाश्रमामध्ये मुलगा नाही जर झाला तर जन्म काय गेला? फुकट गेला. पुत्रे नव्हे मनुष्य लोके जयस्यात पुत्र नाही तरी इतर काही जरी धन असलं तरी त्याच्यापासून आणखी त्याला भूषण नाही. मग कोणापासून नका असे नका, पण काय पाहिजे?
पुत्र पाहिजे.
पुत्र पाहिजे. एकाची अपेक्षा असते का राजाधिकापासून तो गरिबापर्यंत,
गरीब
कारण त्याला धन्यता कशामुळे असते?
पुत्रामुळे.
मग ते कसे काय असते ना, असं विचित्र असते. कुठं लग्नाला गेलं तर एक चप्पलच सोडून नाही कोणाच्या चप्पलात काय केलं विंचुटे होतं, तरी सुद्धा आईचं प्रेम जसं जे कसं काय असं ना आमचं मुलगा. मग बाई तर बाया खोट्या सांगितलं, म्हणलं गंगूबाई काय तुमचा मुलगा असा आहे ना, त्या खोड्या करतो नाही करतो सगळ्यात लबाड्या 10-5 आणि हे करून सांगायला लागली. मग त्याला प्रत्युत्तर काय द्यायचं ते? ते म्हणले बा गंगूबाई आमच्या मुलाच्या खोड्या सांगू नका.
नका.
अहो म्हणले तुम्हाला मारते की? ते म्हणलं माई मी आई असल्यामुळे मारण्याचा त्याचा काय हक्क आहे? कसं आहे काय असं ना, पण मुलामुळे त्यांना सार्थकता वाटते. कशामुळे? यावर मुख्य आत्मत्व कोणाच्या ठिकाणी
पुत्राच्या ठिकाणी.
आलं ना. आणि मुमूर्ष मंत्राधिपत्रम आपला 36वा श्लोक ना,
जी 36वाच.
मुमूर्ष जयत पत्रम तम ब्रह्मेति इत्यादी का मंत्र. मुमूर्ष म्हणजे मराला टेकला होता कोण? मनुष्य. मुमूर्ष म्हणजे मराला टेकलेला. जयत पत्रम तम मुलाच्या योगाने स्वतःला धन्य समजतो आणि मराच्या वेळेला तम ब्रह्मा इत्यादी मंत्र काही त्याला उपदेश करतो. कोणत्या वेळेला?
मरायच्या वेळेला
तर मुलाला त्याच्यामुळे आपली सार्थकता झाली असं समजून तो किम स्वरूप आहे, तुम्ही ब्रह्म आहे अशा मंत्राने त्याला काय करतो.
उपदेश करतो.
अशी परंपरा आहे, चालत आलेली काय आहे.
परंपरा.
इत्यादी श्रुतया प्रभू पुत्रभार्यादि शेषताम आणि लौकिकापि पुत्रस्य प्राधान्यत्वं मन्यते. इत्यादी श्रुतया प्रभू अशा अनेक श्रुती सांगतात. पुत्रभार्यादि शेषताम म्हणून पुत्रभार्या याच काय आहे, शेषी आहे, आणि बाकी सगळे काय आहे मग शेष आहे. लौकिकापि पुत्रस्य प्राधान्यत्वं मन्यते. लौकिकामध्ये सुद्धा कोणाला प्राधान्य जास्त आहे?
पुत्राला
आहे का? आपण व्यवहारामध्ये तसं तसं मी मेला तरी चालेल, पण मुलगा व्हायला पाहिजे, कारण आता करता या वेळेला कोण आहे
जगला पाहिजे. मुलगा आहे,
नाही का? मी तर मरायला टेकलेलो, काय टेकलेलो, मग सर्व करता कोण आहे?
मुलगाच आहे.
मुलगा आहे. लौकिकापि पुत्रस्य प्राधान्य मानत आहे. लौकिकामध्ये सुद्धा मुख्यत्व कोणाकडे असते?
पुत्राकडे
काही करायचं असलं म्हणलं का म्हणलं बा असं असं आहे, तुमचा काय निर्णय, म्हणजे आमच्या
मुलाला
याला काय करा,
विचार
आमच्या मुलाला काय करा तुम्ही, म्हणजे प्राधान्याचं कोणाला दिलं? मुलाला प्राधान्य. वयामध्ये आल्यानंतर मुलाला काय देतो?
प्राधान्य देतो.
प्राधान्य. पण 18च्या वर गेला पाहिजे. किती?
राष्ट्राचा
आता अलीकडे चाललेलं आहे ना, 15 वर्षाच्या मुलाला सुद्धा मताचा काय द्यावा,
अधिकार आहे.
मग ते मूर्खालाच मत देईल. तरी पण सुधारणा केली. पहिले 21 वर्षाचा असेल तोच मत देत होता, पुढे सुधारणा केली, 18 वर्षाच्या वर असेल तर मताचा काय,
अधिकार
कशावरून हे चाललेलं आहे तेव्हा. आणि पुत्रालाच प्राधान्य दिले जाते. स्वस्मिन पृथ्वी पुत्रादी जीविते विद्या विना तमेव यज्ञं कुरुते मुख्य पुत्रादय स्वतः. स्वस्मिन मृतेपि मी मेलो तरी चालेल, मी मेल्यानंतर पुत्रादी जीविते मिळते ना. जर धन असेल तर आपली मुलं जगतील कशी? नाही का? मी मेल्यानंतर जर धन असेल तर मुलं जगतील, तेवढ्याकरता तो काय करतो?
कसे
तथैव यत्नम कुरुते. सगळी इस्टेट कोणाकरता जोडून ठेवतो?
मुलाकरता
हा तर मरायला टेकलेला आहे, मग एवढे मरो टेकले शरीर पाया शोधून बांधली. हा म्हणला बाबा दगड घेऊन चालले तुम्ही, किती वय आहे तुमचं? म्हटलं 99 वर्षाचं. म्हटलं तर मरण किती आहे? काही नाही. म्हटलं उद्या काय होईल काही. म्हटलं दगड कशा करता घेऊन? वा म्हटलं
पोराला घर पोराला घर बांधायचं.
आत्म्या का पुतण्याकरता काय बांधायचं आहे? घ्या मरो टेकले आणि पाया शोधून.
शरीर
घर
आणि यावरून काय झालं? नातू कोण झाला? मुख्य प्रेमात. आणि हा कोण झाला? गौण. गौण असेल त्याला काय म्हणतात? शेष. आणि मुख्य असेल त्याला म्हणायचं शेष.
शेष मुख्य
गौण आणि म्हणून यत्नम करतोय मुख्य पुत्रादय सुद्धा बाणम शंका करतात. आत्मा शेष भवती कश्यते गौणमित्य मुख्यतमिदेयं भवती त्रिधा. बाणम तू म्हणतो हे आम्हाला काय मान्य आहे, मुलावरचे प्रेम असते आम्हाला काय बाणम येतावता नात्मा शेष भवती कश्यते. एवढ्यावरून आत्मा तो शेष होऊ शकत नाही असं तुला म्हणता येत,
नाही.
कारण का म्हणता येत नाही? मग त्याच्याकरता आत्म्याचे तीन प्रकार सांगितले. एक गौण आत्मा, मिथ्या आत्मा, मुख्य आत्मा भेदही आत्मायम भवती त्रिधा, असे तीन प्रकार. म्हणलं आमचा मुलगा कसा आहे? म्हणला सिंह आहे, सिंह आहे. कोणत्या अर्थाने म्हटलेलं आहे? गौण आत्मा आहे. आमचा बाळू सिंह आहे की काय? मग त्याला काय शेपटी आहे का? मग कोणत्या अर्थाने म्हटलं?
गौण
गौण आहे. याला गौण आत्मा म्हणतात. पुत्राधिकानाचे म्हटलं आहे कोणत्या उद्देशाने? गौण आत्मा म्हटले आहे.
पोरं कोण आहे?
मुख्य आत्मा आत्महत्याचं लक्षण सांगतात. म्हणून पुत्राधिकाराचे श्रुतीने आत्मा म्हटलं तो गौण अर्थाने, कोणत्या अर्थाने?
मला पण आहे.
बरं, पुढे देहाला आत्मा म्हटलेला आहे. कोणाला म्हटलेलं आहे?
देहाला
कोणत्या अर्थाने? मिथ्यात्वाने. कारण ते सत्य आहे का मिथ्या आहे?
मिथ्या आहे.
मग त्याला कोणता आत्मा?
मिथ्यात्मा
मिथ्यात्मा. आणि मुख्य आत्मा कोण आहे? ज्याच्याद्वारा या सर्वाचं प्रकाशन होते, त्याचा कधीही भंग होऊ शकत नाही, असा आत्मा कोणता आत्मा आहे तो?
मुख्य
पुढे क्रमाक्रमाने त्याची लक्षणं सांगितलेली आहे. मग त्याच्यामध्ये तीन प्रकार केलेले आहे. तुझं म्हणणं आम्हाला मान्य आहे, मात्र एखाद्या ठिकाणी प्रेम असते आम्हाला हे मान्य आहे, पण एवढ्यावरून आत्मा शेष होऊ शकत नाही. कारण आत्म्याचे तीन प्रकार केले, गौणात्मा, मिथ्यात्मा आणि गौणात्म्यामध्ये भेद आहे.
मुख्यात्मा
सिंह वेगळा आणि मुलगा वेगळा. मुलाला सिंह का म्हटलं? गौण अर्थ आहे.
गौण अर्थाने
थोडे सिंहाचे गुण ज्याच्यामध्ये आहे म्हणून थोडंसं त्याला काय, आमचा मुलगा म्हटलं बृहस्पती आहे काय, कसं एक दोन गुण असले म्हणजे काय होते?
पती गौण
कोणत्या अर्थाने म्हटलेलं आहे? शरीराला आत्मा म्हटलेलं आहे कोणत्या अर्थाने?
मिथ्यात्व
आणि आपल्याला गुरुच्या द्वारा ज्याची प्राप्ती होते तो कोणता आत्मा आहे?
मुख्य.
जर कोणत्याही प्रकारे भेद, दोन्ही आत्म्यात काय भेद आहे, याच्या ठिकाणी काय नाही, मग त्याला मुख्य आत्मा म्हटलेला आहे. आणखी त्याचे क्रमाक्रमाने काय करणार आहे, विचार करणार आहे. 39वा आकडासुद्धा कसा आहे, इथे थांब.